मंडळी, आज आपण mix veg कशी बनवायची ती रेसिपी बघणार आहोत. तर आता तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी कांदा सोडणार आहे. आपला कांदा छान असा खरपूस भाजेपर्यंत मी छान असा शिजू देणार आहे. आपला कांदा आता मस्त छान असा शिजल्यानंतर आपला कांदा शिजलेला आहे. मी आता लसणाची पेस्ट घालणार आहे. भाजलेलं खोबऱ्याची पेस्ट घालत आहे. त्याला छान असं मस्त असं एकजीव होईपर्यंत शिजू द्यायचं, तेल सुटेपर्यंत. आता मी एक मीडियम साईजचा टोमॅटो चिरलेला आहे, तो घालणार आहे. त्याला छान असं मस्त परतून घेणार आहे. टोमॅटो छान 2 मिनिट मी शिजू देणार आहे. टोमॅटो आपला शिजलेला आहे. अर्धा चमच हळद घालणार आहे, अर्धा एक चमच लाल तिखट, अर्धा चमच धना पावडर. आता छान असं मस्त एकजीव होईपर्यंत असं छान असं मिक्स करणार आहे. आता मी भाज्या बॉईल करून घेतलेल्या आहे, त्या सोडणार आहे. आता छान मस्त खालवरपर्यंत असं परतून घेणार आहे एकजीव होईपर्यंत. आता मी अर्धा चम्मच चवीपुरतं मीठ घालणार आहे. त्याला छान असं परतून घेणार आहे.
तर तुम्हाला माझी मिक्स व्हेज भाजी कशी वाटली ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.